इतिहासातील पानोपानी गायली ज्यांची गाथा, होळकरांच्या तेजस्वी पुण्यश्लोक राजमाता, राजमाता, लोकमाता, देवी अशी विशेषणे लावून ज्यांना आपण संबोधतो, आदर व्यक्त करतो, अशा अहिल्याबाई होळकर एक शासनकर्ती यांच्याबद्दल आज मी बोलणार आहे. मी वैशाली हिरे, यवतमाळ इथून बोलत आहे. मी आम्हाला उमगलेल्या महिला या नावाने एक यूट्यूब चॅनल चालवते, ज्या अंतर्गत मी समाजाभिमुख अशा काही महिलांना आणते ज्यांनी स्वकर्तृत्वाने आपली ओळख निर्माण केलेली आहे. महाराष्ट्रात बऱ्याच पुरुषांनी आपल्या कर्तृत्वाने एक ओळख निर्माण केलेली आहे. त्यासोबतच जिजाऊ मातेच्या नंतर येसुबाई, ताराबाई, अहिल्याबाई होळकर यांची सुद्धा नावनोंदणी इतिहासात आवर्जून होते. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म चोंढी या गावी अहमदनगर येथे झाला आहे. त्या मल्हारराव होळकर यांच्या पुत्रवधू तर खंडेराव होळकर यांच्या पत्नी होत्या. पाटील घराण्यातल्या असल्यामुळे शासनकर्ता कसा असावा याचे बाळकडू त्यांना लहानपणीच मिळालेले होते. त्या व्यावहारिक निपुणता असलेल्या, सहज सुलभ व्यावहारिक ज्ञान असलेल्या होत्या. त्यांना खंडेराव यांच्या नंतर शासन कसं चालवावं याबद्दल मल्हारराव होळकर यांनी बरीच मदत केली. त्यांचा व्यवहार निपुणता बघून शासकीय कारभार आणि मुलकी कारभार त्यांच्या हाती देण्यात आला. त्या काळात लिहिता वाचता येणे ही जमेची बाजू त्यांच्याकडे असल्यामुळे त्या व्यवहार निपुणतेने हा सर्व कारभार सांभाळत होता. त्याकरता त्यांनी अंतर्गत आणि बहिर्गत अशी दोन विभागणी केली होती. त्याचबरोबर त्यांनी या कारभाराकरिता तुकोजी होळकर यांची मदत घेतलेली होती. तुकोजी होळकरांच्या मदतीने त्यांनी मुलकी कारभार हा लष्करी फौजदारी, लष्करी प्रशासन, लष्करी शस्त्रे कारभार हा सर्व तुकोजीकडे दिला होता. खाजगी आणि सरंजामी असा त्यांनी विभागणी केली होती. खाजगी संपत्तीतून त्यांनी बरीच धार्मिक वृत्ती असल्यामुळे विविध कामे केलेली होती. या कामाअंतर्गत त्यांनी धर्मशाळा बांधणे, नदीघाट बांधणे, विहिरी तलाव बांधणे, धर्मशाळेला इतर मदत करणे अशी कार्य कामे त्यांनी केलेली होती. त्यांच्याबद्दल इंग्रजी लेखक लॉरेन्स असे म्हणतात, त्या the great Catherine, Margaret, Elizabeth होत्या. म्हणजेच रशियाची राणी the great Catherine, इंग्लंडची राणी एलिझाबेथ आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट या तिघींचा त्यासोबतच त्यांची तुलना करतात. त्यासोबतच लेखक असे म्हणतात, जेव्हा इतिहासातील थोर महिलांची नोंद घेतल्या जाईल त्यावेळेस सर्वप्रथम अहिल्याबाई होळकर यांची नोंद घेतल्या जाईल. अहिल्याबाई होळकरांनी सर्व कामासोबतच आर्थिक बाजूने राज्य सुजल राहावं, सुफलाम राहावं याकरता खूप सगळी धोरणे आखली होती. त्या धोरणाअंतर्गत त्यांनी कला आणि संस्कृतीला वारसा चालवावा म्हणून कला संस्कृतीला आश्रय दिला होता. कलाकार, कारागीर, मूर्तिकार यांचा सन्मान करून त्यांना वेतने दिली होती. अहिल्यादेवी अर्थव्यवस्थेत निपुण होत्या. त्या सरंजामी आणि मुलकी नोंदीसुद्धा स्वतः करत होत्या. अहिल्यादेवी होळकर यांनी रूढी परंपरेला छेद देत त्या काळातील पडदा पद्धतीला जनतेचा दरबार भरवत होत्या. लोकांची गाऱ्हाणी ऐकून, प्रश्न ऐकून त्या सोडवण्याचा प्रयत्न करत होत्या. रूढी परंपरा टाळून सती प्रथा बंद करण्याकरिता त्यांनी मदत केली. स्वतःच्या मुलीचा आंतरजातीय विवाह करून समाज सुधारणेकरिता त्यांनी हातभार लावला. तसेच विधवा मृत्यूनंतर संपत्ती स्वतःकडे ठेवण्यासाठी त्यांनी मदत केली. त्याबरोबरच विधवांना मुलगा दत्तक घेण्याची मुभा त्यांनी दिली होती. अहिल्यादेवी होळकर यांची कार्यकुशलता यामुळेच आपल्या लक्षात येते की उत्तर आणि दक्षिण भारतात त्यावेळेस बऱ्याच लढाया सुरू होत्या, पण अहिल्यादेवींच्या मुत्सद्देगिरी आणि चोख कारभारामुळे कोणीही त्यावेळेस माळव्यांवर चढाई करून आले नाही. हे अहिल्याबाईंचे यशस्वी कारभार होता. अहिल्यादेवींनी त्या काळात समाजाभिमुख जशी बरीच कामं केली, त्याचबरोबर माळव्यांचे राज्य, होळकरांचे राज्य सुखल सुजलाम राहावे याबद्दल शेती कारभारात गोरगरिबांना त्यांनी मदत केली. अहिल्यादेवींची न्यायव्यवस्था चोख आणि शिक्षा प्रणाली ही कठोर होती. त्यांनी त्या काळात शिस्तभंग करणाऱ्याला पदमुक्त करण्यास कधीही मागे पुढे पाहिले नाही. तो स्वगृहातील नातेवाईकातील जरी असले तरी शिस्तभंग करणाऱ्यास त्यांनी हयगय केलेली नव्हती. त्यांनी आपल्या संस्थानाअंतर्गत विविध राज्यात आपले वकील नेमले होते. त्या काळातील राजकारण्यांना जे गुण हवे होते ते सर्व गुण अहिल्यादेवी होळकर यांच्यामध्ये होत्या. त्या राजकारणी जरी होत्या तरी त्या सत्ता लोलूप नव्हत्या. त्यांना सत्तेची आवड नव्हती किंवा सत्तेची हाव नव्हती. त्या राज्यकर्त्या होत्या, पण त्यांना सिंहासनास्थ नव्हत्या. तुकोजी होळकर यांच्या मदतीने त्यांनी 28 वर्ष हा राज्यकारभार सांभाळला. त्यांच्या वैयक्तिक जीवनात त्यांना कधीच सुख लाभले नाही. एकानंतर एकांच्या मृत्यूनंतर त्या मनस्वी खूप दुःखी झालेल्या होत्या. त्या परिस्थितीसमोर कधीही थबकल्या नाही, नतमस्तक झाल्या नाही, वाकल्या नाही. त्यांनी स्वकर्तृत्वाने सगळ्या परिस्थितीवर विजय मिळवला. अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतीस अभिवादन म्हणून 1996ला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार जनसेवेत ज्यांनी विशेष काम केले आहे त्यांच्याकरता देण्यात येतोय.
त्यांच्याच त्यांना सन्मान म्हणून, त्यांना अभिवादन म्हणून सोलापूर येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नावाने एक विद्यापीठ आहे. अशा या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना माझा शतशः प्रणाम.